शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी. आज जो व्हिडिओमध्ये आपण बघतोय टॉमी अटकिन आंबा हा आफ्रिकेतील आंबा आहे. हे स्वतः जो आपण लावलेला आहे या आंब्याचं वैशिष्ट्य म्हणजे चवीला गोड आणि रुचकर आंबा आहे. या आंब्याची रोपं आपल्याला सरासरी एक हजार रुपयाला रोप बसते. दोन वर्षाचं रोप येते. लावल्यापासून आपल्याला दोन वर्षात उत्पादन चालू होते. आंब्याला किती प्रमाणात लड दिसत्या बघू शकतोय. आता हा माझा ते हातातील आंबा हा पाड आलेला आहे. याच प्रकारचे आपल्याकडे मियाझाकी जापनीज आंबा असेल, रेड आयव्हरी असेल, बी तेहतीस नागालँड येलो, मियाझाकी जापनीज आंबा असं ओरिजिनल. बरेच शेतकरी बंधू विचारतात की मदर प्लांट. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता हा मदर प्लांट आपला अशा प्रकारची कलमावरती आपण जी रोपं बांधलेली आहेत त्या रोपाचा जो दर आहे तो एक हजार रुपये असणार आहे. दोन वर्षाचं रोप आहे. महाराष्ट्रातील सर्व ठिकाणी ही रोपं घरपोच मिळतील. बघू शकतोय हा आंबा जो आहे साधारण याचं वजन आहे सहाशे ग्रॅम. अशा प्रकारचा हा टॉम ॲटकिन आंबा. बरीच लोकं विचारतात की सर मदर प्लांट, तर आजच्या व्हिडिओमध्ये मदर प्लांट हा पाहावा आपण. आता जवळजवळ मी या झाडाचा आंबा चाळीस आंबा काढलेला आहे. अजून झाडाला पूर्ण आंबा जर बघायचा असेल तर अशा प्रकारचा टोटल अजून एक पन्नास आंबा झाडाला आहे. आणि रोप जे आहे ते गेल्या वर्षी दोन वर्षाच्या बॅगमधलं आपण तीन वर्षाच्या बॅगमध्ये शिफ्ट केलेलं आहे. साधारण ही जी बॅग आहे ही साठ किलोची बॅग आहे. आता नवीन व्हरायटी म्हटलं तर अशा प्रकारची रोपं जे आपण डेव्हलप करतो ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे आता मियाझाकी जापनीज आंबा ह्याचा आपल्याला महाराष्ट्रात सर्व ठिकाणी बागा आपण दिलेल्या आहेत. आणि कोल्हापूरचे पोलीस अधिकारी श्री रणजित देसाई सर त्यांच्या फार्मवरती मियाझाकी जापनीज आंबा लागलेला आहे. त्याचबरोबर टॉम ॲटकिन हा मदर प्लांटचाच आपण आजचा व्हिडिओ बघतोय. आणि जे आपण तिची कलमं बांधलेली आहेत ते अशा प्रकारची कलमं आहेत जिची किंमत एक हजार रुपये असणार आहे. शेतकरी बंधू खात्रीशीर रोपाबरोबरच आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन असणार आहे. तर तुम्हाला रोप दिल्यापासून सर्व माहिती, नियोजन आणि अनुदानाला बिल हे सर्व मिळतं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण टॉम ॲटकिनचा मदर प्लांट ओरिजिनल रोप आहे. त्याचबरोबर मियाझाकी जापनीज आंबा असेल, इतर व्हरायटी म्हटलं तर दशेरी, तोतापुरी, आम्रपाली, रत्ना, सिंधू, मलिका हे जे सर्व आपल्याकडे मदर प्लांट असल्यामुळं शासनमान्य नर्सरी असल्यामुळं अनुदानाला बिल, त्याचबरोबर लागवडीपासून योग्य सल्ला, मार्गदर्शन खात्रीशीर रोपाबरोबरच बघू शकतोय. आता जस्ट मॉर्निंग वॉकचं टायमिंग आहे आणि स्वतः सेल्फीमध्येच आपल्याला आंबा आणि प्लस मी स्वतः उभा आहे. सकाळ सकाळचाच हा व्हिडिओ आहे.